नमस्कार मित्रांनो, दुपारचे 12 वाजत आहे. आज 01 April. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये वातावरणात बदल होऊन पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. काही भागांमध्ये हलक्या पावसाचा अंदाज आहे, काही जिल्ह्यांमध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे, तर काही परिसरामध्ये गारपीट देखील होण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. आता लगेच दुपारनंतर रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक पावसाचा जोर राहू शकतो, कोणत्या भागांमध्ये गारपीट होऊ शकते, कोणत्या जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज आहे, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देऊ. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, हा अवकाळी पाऊस पडण्यासाठी मोठ्या प्रमाणात जो काही बाष्पाचा पुरवठा आहे हा अरबी समुद्रातून होत आहे, तर काही प्रमाणात बंगालच्या उपसागरातून देखील बाष्पाचा पुरवठा होत आहे. तसेच मित्रांनो, कोकण विभाग आणि आसपासच्या परिसरावर कमी दाबाचे क्षेत्र, दक्षिण कोकण आणि दक्षिण कोकणालगतचा गोवा वगैरे या परिसरावर कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय होताना बघायला मिळत आहे. या प्रणालीमुळे राज्यात बऱ्याच भागामध्ये ढगाळ स्थिती निर्माण होऊन काही परिसरामध्ये पावसाचा अंदाज आहे. काही ठिकाणी सकाळपासूनच आपल्याला हलका पाऊस बघायला मिळाला, काही भागांमध्ये हलके थेंब बघायला मिळाले. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर कोकण विभाग, मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण बघायला मिळेल. तर दक्षिण भागामध्ये जोरदार वारे देखील बघायला मिळतील. त्यामध्ये रत्नागिरी, राजापूर वगैरे या परिसरामध्ये वाऱ्यासह आपल्याला दुपारनंतर संध्याकाळपर्यंत हलक्या पावसाचा अंदाज आहे. तुरळक भागामध्ये गारपीट होण्याची शक्यता देखील नाकारता येणार नाही. रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी या परिसरामध्ये पावसाचा जोर राहील. फोंडा या परिसरातील जो काही घाटमाथ्याचा परिसर आहे या परिसरामध्ये मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. दुपारनंतर पुणे, पुण्याच्या आसपासच्या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज. तसेच इकडं जुन्नर, खेड वगैरे या भागांमध्ये देखील काही काही ठिकाणी वारे बघायला मिळू शकतात. वाऱ्यासह काही ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. तसेच नाशिक, नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये वातावरणात बदल राहील. काही काही ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळेल. मनमाड, येवला, तालवड या भागांमध्ये देखील ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये जरी जोर कमी असला तरी पण तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव बहुतांश भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण, तसेच जो काही पश्चिम भाग आहे या परिसरामध्ये पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, बीड, बीडचा आसपासचा काही परिसर या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. अमरावती भागामध्ये काही काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरणासह हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. नागपूर विभागामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळेल. तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज. एकंदरीत मित्रांनो, आज जो काही पावसाचा जोर राहणार आहे तो दक्षिण कोकण, दक्षिण कोकणालगतचा जो काही परिसर आहे या परिसरामध्ये पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये रत्नागिरी तसेच राजापूर, सावंतवाडी या परिसरामध्ये, या परिसरालगतचा सांगली, सातारा, कोल्हापूर या भागांमध्ये देखील ठिकठिकाणी हलक्या पावसाची शक्यता.
पुणे, पुण्याच्या आसपासच्या परिसरामध्ये पावसाचा जोर आज जास्त राहील. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस एखाद्या ठिकाणी किंवा तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस होऊ शकतो. अहिल्यानगर आसपासचा भाग, रालेगाव, कडा, शिरूर, पाथर्डी वगैरे हा जो परिसर आहे पुण्यापासून तर हा पट्टा अहिल्यानगर पैठणपर्यंत या पट्ट्यामध्ये ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे संध्याकाळपर्यंत. त्यानंतर नाशिकच्या आसपासच्या भागामध्ये, नाशिकच्या पूर्व परिसरामध्ये मनमाड, वैजापूर, येवला, कोपरगाव वगैरे या भागांमध्ये देखील बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरणासह हलक्या मध्यम पावसाची शक्यता. सिन्नर, संगमनेर, श्रीरामपूर वगैरे या परिसरामध्ये देखील हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. उत्तर भागामध्ये जरी जोर कमी असला त्या या भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त मित्रांनो राज्यात मराठवाडा तसेच नागपूर विभाग, अमरावती विभाग या परिसरामध्ये पावसाचा जोर कमी राहील. तुरळक ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. संध्याकाळी रात्री देखील काही काही ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची आज शक्यता आहे. काही काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. याविषयी अपडेट आपण संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये देऊच. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.